नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर सागर आपण नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर स्वागत करतो. तर कशात एकदम मजेत ना? आणि आपला परवाचा ब्लॉग बघितलं असेल तुळशी विवाहाचा, तर खूप मस्त वाटलं. नक्कीच कमेंट खूप खूप सर्वांचे चांगले आले आणि मस्त की असंच लहानापासून मोठ्यापर्यंत सपोर्ट राहू द्या. आणि आजचा ब्लॉग तुम्ही थंबनेल बघून समजत असेल कशाबद्दल आपला ब्लॉग असणार आहे. आणि आज धमाल वगैरे घालणार आहे. आणि पहिला ब्लॉग तर आपण तो बघितला असेल तुम्ही हा थंबनेल बघून, म्हणजे आज श्रीवर्धन पॉईंट आहे आपला. श्रीवर्धनमध्ये कुठे फिरणार तर नक्कीच तुम्हाला समजेल आणि खूप खूप बघण्यासाठी. आणि आजचा ब्लॉग म्हणजे माहिती वगैरे आहे, कारण तुम्ही समजा मुंबईवरून की तर म्हणजे कुठून वगैरे येत असाल तर नक्कीच हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, किंवा बाईक राईडने येत असाल तर नक्कीच हा शेवटपर्यंत बघा, कारण रस्ता वगैरे रूट वगैरे कसं जायचं नक्की समजेल. आणि तुम्ही मुंबईवरून आलात आणि तुम्हाला श्रीवर्धनमध्ये जायचं आणि श्रीवर्धन पर्यटन स्थळ बघायचं असेल खूप खूप म्हणजे तिकडे श्रीवर्धनमध्ये म्हसळ्यामध्ये वगैरे खूप चांगले पर्यटन आणि तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल आणि कसं वगैरे यायचं ते. तर पहिले म्हणजे मी बोर्लेगाव तुम्हाला सरसं स्वागत होतो. आमचं बोर्लेगाव माणगाव तालुका जिल्हा रायगड. तर आम्ही इथेच असतो. आमच्या इथून 40 किलोमीटर आहे आमच्या गावाच्या इथून. तर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला पहिला म्हणजे ST उपलब्ध आहे आणि प्रायव्हेट वगैरे गाड्या उपलब्ध आहेत, पण प्रायव्हेटने तुम्हाला चार्ज वगैरे जास्त आहे, कारण ST वगैरे खूप आहेत श्रीवर्धन जाणार, मुंबईवरून पण येतात श्रीवर्धन जाणारे ST, म्हसळा वगैरे श्रीवर्धन, पण तुम्हाला श्रीवर्धन ST पडेल. सकाळपासून रात्रीपर्यंत ST चालू आहे नक्कीच आहे. आणि तिकडे राहायची सोय वगैरे कशी असेल नक्कीच तुम्हाला या ब्लॉगमध्ये समजेल आणि किती रेंट वगैरे आणि फिरण्यासाठी खूप खूप चांगलं पर्यटन आहे. मस्त की आमचं कोकणातलं स्वर्ग कोकणच आणि श्रीवर्धनमध्ये खूप खूप बघण्यासाठी खूप खूप चांगलं झालं आहे आणि लय भारी मस्त झालं आहे. तर नक्कीच हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. फायनली दोघं वाट बघता बघताय बघा 1:30 1:30 वाजवला. आणि ह्याने काय फोन काय तुझा करण कुठं असतो रे? आणि हो का म्हातारीचा प्लॅन बनवलेला भाई कॅन्सल झाला. चला तर आम्ही लवकर निघतोय आणि आपली बाईक राईडने असं ऍक्टिव्ह आणि R15 जातो आम्ही श्रीवर्धनमध्ये. चला मग कंटिन्यू ब्लॉग कंटिन्यू. मित्रांनो आता बाईक राईडनी श्रीवर्धन स्पॉट म्हणजे पर्यटन फिरण्यासाठी. तर आता आमचा बोर्ले गाव, तर हे दोघं लेट झाले ह्यांना थोडंफार यायला, कारण ह्यांना केलेला किती 12:30 वाजता कॉल केला तरी पण लेट झाला. आणि मस्त की आता सुंदर आमच्या कोकणातून राईड येणार आहे आणि पर्यटन स्थळ बघायला, श्रीवर्धन पर्यटन स्थळ बघायला खूप खूप मस्त आहे की कोकणकर सागर सोबत पूर्ण बघा. आता विनू भाई गाडी चालवतोय, नंतरला मी घेईन, नंतर मग थोडाफार गाडी चालवताना भेटणार, कारण आपल्याकडे हे नाही म्हणजे हेल्मेट नाही, त्याच्यामुळे समोर लावू शकत नाही. थोडंफार दाखवीन आणि मेन मेन रूटला तुम्हाला दाखवीन वगैरे जसं की. आणि R15 आहे त्याच्यामध्ये सिनेमॅटिक आणि आपले श्रीवर्धनमधले पण खूप खूप चांगले सिनेमॅटिक वगैरे येते इंस्टाग्रामला. तर मग हा संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू आणि बाईक राईड एन्जॉय मस्त की दाखवतो चालू, खूप खूप सुंदर.
मित्रांनो, आता लागलेला आहे घोणसे घाट. तुम्ही आता प्रवास बघत असाल तर हा पूर्ण संपूर्ण घोणसे घाट आहे, पण छोटासा, पण तो एवढा डेंजर आहे ना, म्हणजे नॉर्मल आहे, कारण आता एवढी म्हणजे चांगले आता म्हणजे बांगला वगैरे, कारण एवढा हा पूर्ण वरती वगैरे होता एवढा. तर आता स्टार्ट होते, तुम्हाला बघा खूप सुंदर म्हणजे चांगला एकदम दाखवतो बघा, एकदम बघायला म्हणजे आपल्या पहिल्या ब्लॉग मध्ये पण बघितलं असेल, पण छोटा मोठा आता माईक वगैरे ते व्यवस्थित वगैरे ऐकलं असेल, दाखवतो खूप सुंदर म्हणजे असे टर्निंग वगैरे पण बघा एकदम हे मोठे मोठे भले. आणि आमचा आता आम्हाला संध्याकाळ होईल, संध्याकाळी येताना पण खूप म्हणजे एकदम वेगळंच वाटतं. तो बघा कंटिन्यू पूर्ण राईट बाईक राईट, कारण आम्ही इकडचे जरा म्हणजे असे रोजचे असतो म्हणून आम्हाला काय माहिती आहे. पण जेव्हा तुम्ही कधी बाईक राईड वगैरे आलात पावसात वगैरे तर व्यवस्थित जाणार, कारण घोणसे घाट एवढा म्हणजे आहे थोडा खतरनाक वगैरे, पण मेन रोड आहे तिकडे, पण खूप चांगला आहे. तर चला मग आता लागला घोणसे घाट, संपूर्ण दाखवतो बघा. तर हा लागलेला घोणसे घाट आणि बघा वरती तर किती आहे, वरती पहिला वगैरे होता एवढा, म्हणून त्यांनी आता खाली एवढा आणलेला आहे. आणि ते टर्निंग मारून बघा पूर्ण मस्त कातल वगैरे, पाणी अजून थोडा बघा झडतो वगैरे थोडा, म्हणजे पाण्याचा वगैरे म्हणजे असतं ना थोडा झरा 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 म्हणतात ते अजून आहे बघा थोडा, म्हणजे पाऊस आता गेलाय फायनली. आणि समोर डोंगर, आणि आता लागेल घोणसे गाव. तर तुम्ही आला तर डायरेक्ट पहिला घोणसे गाव लागेल, मग सरळ असं डायरेक्ट म्हणजे पूर्ण हा हायवे आहे ना, तर पूर्ण श्रीवर्धन हरिहरेश्वर दिवेआगर लागेल. आपले पुढचे पण आता सांगेन रूट वगैरे, नक्कीच ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मस्त वाटतंय. आता ऊन आहे, 1:30 1:45 वाजले, सॉरी 1:45 वगैरे वाजले. मस्त वाटतंय बाईक राईडने पण, पण थोडासा ऊन आहे बघायला, थोडासा ऊन वगैरे आहे. तो बघा आता कंटिन्यू अजून संपला नाही घोणसे घाट, घोणसे घाट संपला तसाच घोणसे गाव वगैरे लागतो. आणि दोन आहेत तीन चार, आणि मस्त स्पॉट, मस्त फोटो वगैरे शूट पण भारी आहे बघा. डोंगर बघा मस्त आहे ना, जब्बर एकदम मस्त आहे. आणि हा टर्न पण बघा बाईकचा मस्त आहे. तर आता डायरेक्ट आपण आलोय म्हसल्यामध्ये, सरचं स्वागत करतो. तर हा म्हसळा मार्केट जातो आणि हा डायरेक्ट हायवे इकडे, तर इकडनं जाऊया ना डायरेक्ट, इकडनं बायपासने लवकर झालं, आम्ही पण गेलो ना बायपास, बायपास हा हा लवकर बसतो.
हॅलो.
चालेल, तुझ्यावरती आहे. तुम्ही कुठून मग कुठून जायचं नक्की ना? तर चला आता आमचं झालं, म्हणजे इकडून पण आहे जवळ आणि बायपासने पण आहे. चला मग बायपासने जाऊया मग, नक्की ना. चला आता मग आता इथून गाडी मी घेतोय, मग पुढे दाखवतो तुम्हाला बघायला होता, म्हणजे ह्याच्याकडे बघत होता हा चांद्रगड होता ना, ओळखीत होता.
पकडलेलं काय हे असं बघत होता ना हा.
पण चला आता इथून मी गाडी घेतोय. तर संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू होता. हा मार्केटमध्ये जातो आणि हा डायरेक्ट जातो, म्हणजे मित्रांनो, हा सरळ इकडून आलात ना तर हा म्हणजे तुम्ही सांगेन बाय हायवेने आलात ना तुम्ही तर सरळ इकडे यायचं आणि इकडे जातो हरिहरेश्वर आणि इकडे जातो श्रीवर्धन. तर जरा इकडे थांबलो आम्ही कारण हे R15 त्यांची स्पीड बघा आणि झाला असं की थोडं नॉर्मल ब्रेक आहेत त्याच्यामुळे. तर चला तर मग संपूर्ण बघा ब्लॉग. आता लवकरच पोहोचू, 10 मिनिटावरती आहे. तर नाश्ता वगैरे चला मग आता इकडे जातो. पहिला श्रीवर्धन जायचं ना, हा नंतर मग दिवेआगरला जाऊ. हा पहिला मग श्रीवर्धन जाऊ, नंतर मग दिवेआगर वगैरे दाखवतो स्पॉट आणि थोडीफार माहिती वगैरे सांगेन, कारण लवकर का आलो मी दाखवलं कारण नाही शूट वगैरे, कारण मी चालवतो गाडी. तर मग हा इकडे जाता आलात ना सरळ मग इकडून उजवीकडे श्रीवर्धन, डावीकडे दिवेआगर. चला मग संपूर्ण ब्लॉग बघा कंटिन्यू. तर मित्रांनो सर स्वागत करतो श्रीवर्धन बीचवरती. आता बीचवरती जातोय, इकडे तुम्हाला पार्किंग वगैरेसाठी लावण्यासाठी आहे. आणि भाई चेहरे बघा यांचे
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
सर्विस करायचे. तर मग आता इथून सरळ आलात ना तर तुम्हाला इकडे बाईकसाठी पार्किंग आणि समोरच आपला श्रीवर्धन पर्यटन म्हणजे समुद्र आणि इकडे आईस्क्रीम वगैरे खाण्यासाठी वगैरे. कारण आम्ही डायरेक्ट का आलो तुम्हाला डायरेक्ट इकडे तुम्हाला वाटेल म्हणजे शूट करा इकडे. तर आले कारण मी स्वतः गाडी चालवतो, नंतर पण दाखवेन वगैरे. मग तुम्हाला चिंबोरी वगैरे पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजले असेल. आणि हे बघा इकडं घोडं वगैरे आणि चिंबोरी वगैरे इकडं, हां हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो वगैरे नंतरला. ते पहिला आधी तुम्हाला दाखवतो म्हणजे काय काय आहे ते. आणि मस्त आहे की, कारण आता हे पाहणार नाही कारण मी आलेलो आतमध्ये टी शर्ट घेऊन घालून. आणि इकडे घोडा बिडा आहे बघा, घोडा वगैरे आणि अजून काय वगैरे आहे ते नक्की तुम्हाला समजेल. पण तुम्हाला पण वाटेल कुठून कसं काय आला काय, पण मेन मेन सांगेन मी. आणि जे आम्ही ह्या रोडने आलो ना तिथून तुम्हाला खूप म्हणजे बघण्यासाठी म्हणजे लवकर आलात म्हणजे तरी पण आम्ही गावाच्या इथून अर्धा एक तास तरी लागला आम्हाला, हा एक तास 1.5 तास लागला. आणि खूप मस्तपैकी पर्यटन. आणि आता कोण नाही म्हणून म्हणजे एवढे काय आता पाऊस वगैरे आता गेला म्हणून त्याच्यामुळे 2 महिने झाले. आणि तिकडं गाव वगैरे आहेत, तिकडे गाव वगैरे आहेत मस्त की.
बाबू मला पकडायला मला
मग चला तर मग आता पहिला कुठे जायचं आपण?
तिथं तिथं गेलो मी तिथं गाव नाही काय तो तिथं गेलो फिरत फिरत रे.
तिथं कशाला कशाला फिरत फिरत. आणि इकडे आज झोपलाय बघा कसं बाई, कमेंट करा.
अरे तो नाईट पायकर वाला आहे.
नाही नाही हा
हा बघ, मला फिरायचं पण आहे आणि मला झोप पण इम्पॉर्टंट
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट.
आहे. ते असं.
काय बोलतोस असं आहे ना. हा तर चला ए बाबू ते आयलो माणगाव पहिले इकडे जायचं, कुठे जायचं?
आईला माणगाव ना, आईला शिवर
आयलो
ए रहा नहीं जाता, तड़प ही है।
सॉरी आयलो श्रीवर्धन कुठे आहे?
तिकडे आहे, तिथे तिकडे आहे तो बघ तिथं.
तिकडे आहे ना, ठीक आहे ठीक आहे. पण श्रीवर्धन पर्यटनला येत असेल ना मस्त की. आणि तिकडे पेन्सिल बोट वगैरे आहे, आपण तिकडे पण जायचं का करत? ह्यांना बोललो पवायचं तर भाई म्हणजे पवाय का हे पाहू शकत नाही आपण.
मग अरे अरे पाहू ना, अरे लय मजा भेटते. काय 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 ह्यांचा भाईचा म्हणजे चिपकायला पाहिजे, म्हणजे समजून जावा, म्हणजे थोडे वेगळंच नाद आहे ह्यांचा पण, म्हणजे खतरनाक पण मस्त एकदम शांत वगैरे वाटतंय.
अच्छा.
आणि आता पब्लिक जास्त वगैरे कोण नाही, आता वाजलेत 2:30 वाजलेत, दुपारचा टाइम आहे. आणि मस्त की सन, हे बघा मस्त वाटते ना सनलाईट, खूप मस्त वाटते. आता पेन्सिल बोट आणि इतर अशा बोट वगैरे आहेत. आणि असे तुम्हाला त्या राईड बोर्डिंग असतात त्या इथं असेल का माहिती, पण हा पूर्ण संपूर्ण केवढा मोठा आहे बघा. तर मित्रांनो आता थोडा यांचा फोटोशूट वगैरे करतोय आणि सिनेमॅटिक वगैरे, आणि तुम्हाला मग बोट वगैरे आणि इकडचं पर्यटन स्थळ कसं आहे, मस्त की समुद्र खूप सुंदर आहे. आणि तुम्ही इकडे या नक्कीच अनुभव घ्या. खूप लोक इकडून येतात, खूप म्हणजे कुठून कुठून येतात, पुणे वगैरेसाठी इकडे गाड्या वगैरे खूप चालू असतात आणि कुठून मुंबईवरून पण येतात. आणि आता श्रीवर्धनचा बीच वगैरे करून मग हरिहरेश्वर जाणार आहे. हरिहरेश्वर बीच करून मग दिव्यागरचा आम्ही बघतोय, दिव्यागरला किंवा हरिहरेश्वर ह्या दोन्ही बघतोय आम्ही, पण तिकडे जाणार नक्कीच. संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. आणि मस्त वाटतं एकदम, जगात भारी आमचं श्रीवर्धनच भारी, मस्त कोकणातला स्वर्गहून सुंदर आमचं कोकण. तर मस्त की तिकडे बघा नारळी झाडं वगैरे आहेत हिरवी हिरवी मस्त की, आणि मस्त की समुद्राचं वातावरण वाटतं आणि सनलाईट. आता जरा फोटोशूट आणि सिनेमॅटिक वगैरे करताय. देर लको अभी आएगा आगे आगे बताऊंगा मैं क्या क्या होता है, मस्त आहे एकदम झुमझाममध्ये. तर मित्रांनो आता मस्त की शूट वगैरे करून आणि तुम्ही समुद्राचा आनंद घेतला असेल, खूप खूप मस्त आहे. आणि पर्यटन माना इकडे या विजिट करा मस्त की श्रीवर्धनमध्ये, श्रीवर्धन बिच मस्त आहे वा, हो खतरनाक एकदम झुमझाम आहे बघा पाणी मस्त की. पण थोडंसं भिजलो मी, कारण भिजू शकत नाही आता, हे यांचा काय प्लॅन झाला भिजू शकत नाही. आणि इकडे बघा पेन्सिल बोट वगैरे, आणि तुम्हाला ती बाईक राईडची म्हणजे असते ना इलेक्ट्रिक, ती पण असेल, ती पण आहे, कारण तुम्हाला मग सांगितलं नाही, सॉरीबद्दल. आणि जेवढी मी माहिती वगैरे म्हणजे भेटेल ना नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचून वगैरे. खूप सुंदर आहे मस्त की. आणि इकडे या आणि असंच आनंद, शांतता एकदम स्वर्गात कोकणात अशीच असते मजा, मस्त की शांतता. आता 3 वाजले आहेत, सॉरी 3 वाजले. आता आम्ही जातोय I love श्रीवर्धन लिहिलंय ते मस्त की एकदम बनवलं. आणि चिंबोरीवर तुम्हाला दाखवतो कशापासून बनवले वगैरे ते. आणि मस्त एकदम पर्यटन आहे आणि झाडं वगैरे मस्त एकदम. आणि ती बघा ती बोट मस्त, पण तुम्हाला इकडे चार्ज वगैरे केला तर परत प्रत्येक तुम्ही समुद्रावर गेले तर मस्त की. आणि आपल्या विनूबाई रील स्टार ते मस्त की सिनेमॅटिक वगैरे काढले आणि शूट पण केले. नक्कीच इंस्टाग्रामला फॉलो करा, आपल्या बायोमध्ये लिंक आहे त्याच्या, आणि त्या दोघांची पण काढलेली आहे मस्त की. ते बघा लांब गेले पुढे सर परत, कारण ते जास्त भाई झुमझामध्ये असतं काय रे हा, म्हणजे एकदम झुमझाम आहे ते. चला मग तिकडचं पुढे एकदम कडक तर
आयडीला फॉलो करा.
हां, म्हणजे रील्स स्टाईल बाबा आमच्या इकडचे ते, कारण जे म्हणजे ह्याचे शूट वगैरे असेल ते मीच करत जातो इंस्टाग्रामवरती. खूप मस्त आहे. आता आता जातो वरती तिकडे, तिकडे आयलो वगैरे शिवाय तिकडे नाव वगैरे, आणि तिकडचं पण तुम्हाला दाखवतो मस्त की. तर कसं वाटलं हे बीच मस्त की भारी ना, कमेंट करा आणि नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि आता जास्त पुढे जाऊ शकत नाही, तर चला मग भेटू मग तिकडे. नाही का, सॉरी, thank you.
Thank you.
तर मित्रांनो तुम्ही इकडून बीचवरून आलात का मस्त की आपण पहिली एंट्री इकडे घेतलेली, तिकडे चिंबोरी आहे आणि इकडे तुम्हाला कोलंबी दाखवतो मस्त आहे एकदम. हे बघा,
ये बड़ी अच्छी बात कही है।
कमेंट करा भाई साहब, लोखंडाच्या ह्याच्याने बनवले, तुम्हाला समोरून जाताना दाखवतो बघा. हे बघा, हे लोखंडाचे पाट वगैरे आहेत आणि इकडे आपणास टिश्यू कॅमेरा आहे, म्हणजे हां, म्हणजे काही करू शकत वगैरे नाही. आणि इकडे लाईट वगैरे लावतात ना मस्त घ्या, आणि बसण्याचा आनंद बघा मस्त की एकदम समोर समोर भारी आहे. आणि समोर बघा इकडून पुढून कशी वाटते नक्कीच कमेंट करा मित्रांनो. मस्त की शांतता, आणि इकडे तुम्हाला बसायला वगैरे पूर्ण गार्डन सगळं एकदम मस्त की मुदल्या त्या. आणि हा भाई म्हणतो की आता व्हिडिओ एडिटिंग करेल,
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं।
आणि चार्जिंग पण आहे कमी एकदम. तर आता पुढे जातोय, कारण पुढं मस्त की I love श्रीवर्धन लिहिलं आहे, मस्त की आकारात लिहिलं आहे. आणि समोर समोर बघा समुद्र. आणि आता वाजले 4 वाजले मित्रांनो, मगाशी सॉरी 3 नाही बघितले कारण वॉच ह्याच्याकडे आहे म्हणून त्यामुळे सॉरी. मस्त की बघा मस्त की बसण्यासाठी वगैरे, आणि शांतता एकदम आहे ना, खूप मस्त की सुंदर. आणि इकडे आता समोर समोर आपण चालत जाऊया, आणि तुम्हाला इकडे फोटोशूट वगैरेसाठी आहे ना मस्त एकदम काढण्यासाठी आहे, तर नक्कीच तुम्हाला दाखवतो तिकडे खूप सुंदर. आणि आता पब्लिक वगैरे नाही म्हणून जरा बरं वाटतंय ते मध्ये. चला मग ठीक, आपला I love श्रीवर्धन तिथे.
मित्रांनो आता आम्ही परत आलो इकडे, कारण तो तिकडून लांब पडेल जास्त आहे, किती 10-15 मिनिट लागते, म्हणून आम्ही बाईक घेऊन तिकडनं असं जातोय. तिकडनं पण रोड आहे, I love श्रीवर्धन वगैरे लिहिलं. आणि हा पण श्रीवर्धन कसा वाटला मग नक्की बघून कमेंट करा, नक्कीच मस्त की वाटलं असेल. काढतो ना गाडी, बस काय भाई.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट.
तो गेला आमचा ड्रायव्हर तिकडे, त्या मित्र भेटला म्हणून तो तिकडे गेलाय. तर तिकडे जातो मग, तिकडे I love श्रीवर्धन, तिकडे चिंबोरी वगैरे आहे. मग तिकडे पण म्हणजे वेगळी पद्धती आहे, तर बघण्यासाठी नक्कीच पूर्ण शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू.
अच्छा.
आणि आता त्यांना बोलतो आम्ही हरेश्वरला जायचं किंवा दिवेआगरला. आता इथेच वाजले 4, मग घरी जायला आम्हाला पण थोडं कालागोर होईल. बघू गेलो तर नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. चला मग शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. मित्रांनो आता आम्ही इकडे आलो, तर हा पहिला स्पॉट बघितला असेल आपला. आणि हे बघा चिंबोरी तुम्हाला दाखवतो समोरून. आणि हा इकडनं पण आहे आणि तिकडनं पण एंट्री होती, पण आम्ही इकडं आणण्यापेक्षा इकडनं आलो. तर समोरून चिंबोरी बघा खूप सुंदर आहे मस्त की. इकडून सरळ सरळ चालत, साईड प्लीज अंकल. तर आता इथून सरळ चालत जे मगाशी होते तिथंच. आणि इकडे मस्त तुम्हाला जिमसाठी पण म्हणजे थोडाफार वॉक बिक करण्यासाठी मस्त की. आता आद्या आपल्यासोबत असता भाई, आम्ही सगळे वर्गमित्र आहेत, फक्त हा एक जरा मोठा आहे, बाकी सगळे आमच्या वर्गातले
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
माझ्या काका, आमचा काका नाही आजोबा, काकी लगेच काकीची आठवण लगेच, तर काकीची आठवण.
हा आमचा काका आहे, काका.
तर इकडे सर आणि बघा, तर चला तर मग इकडे श्रीवर्धन आयला श्रीवर्धन. आणि इकडे जिमचा वगैरे पण दाखवतो तुम्हाला, मस्त आहे सुंदर एकदम, शेवटपर्यंत बघा. ह्याला कमेंट करा हे कशासाठी आहे आणि सायकल वगैरेसाठी आणि ऑक्साईड मस्तपैकी. आणि समोरचा अंदाज. आणि आज मस्त आहे की म्हणजे धुका म्हणजे एकदम क्लायमेट आहे ना एकदम स्मूथली, म्हणजे ऊन पण नाही आणि सावली, सावली हां सावली म्हणतात त्याला, सावली वगैरे मस्त वाटतं क्लायमेट मस्त वाटतं. ते तिकडं आम्ही गेलेलो त्या पहिल्या त्या म्हणजे तिकडून एंट्री केलेली आणि एंट्री इकडे होती. इकडे जिमच्या वगैरेसाठी आहे मस्त. आणि बघा तर आता इकडचे सिनेमॅटिक वगैरे शूट वगैरे करतो आणि मग तुम्हाला इंस्टाग्रामवरती येतीलच. चला तर मग संपूर्ण बघा ब्लॉग. आणि तिकडे मग सकाळी बघा आहे, तुम्ही तिकडे आला तर इकडे पण आहे. आणि आता बाईसा बघा, हा हा मार हो
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
हो हो माई साहेब. तर चला मग संपूर्ण बघा आता सिनेमॅटिक शूट करतो मस्त. तर मित्रांनो हे बघा हा नारळीचं झाड इकडे आलं तर बघा हा वेगळ्याच पद्धतीने मस्त आहे की समुद्रावरती मस्त की बघा मस्त की. आता कमेंट करा इकडे वगैरे काय याला म्हणतात ते. आणि आता आपण सिनेमॅटिक हे बघा माणगावला जातो जिमला. कारण तू जातो माणगावला जिमला? नाही तर बघ, हा खास श्रीवर्धनवरून जिमला आलेत.
श्रीवर्धन मध्ये आले खास जिमला.
तर चला तर मग आता हे जिम वगैरे करते, तुम्हाला लास्ट सांगतो. कारण आता आम्हाला झालं 4 वाजलेत, तर आमचा इथून एंड करतो, म्हणजे ब्लॉग आता घरी जातो आम्ही आणि एंड वगैरे घरीच करतो, कारण हरेश्वर आणि दिवेआगर जाऊ शकत नाही, कारण इथंच 4 4:30 वाजलेत. तर म्हणतात आम्हाला लेट होईल जायला. म्हणलं ठीक आहे चालेल. मग त्या सॉरी सर्वांना, कारण आपलं 2 स्पॉट दाखवू शकत नाही. आणि आपला I love श्रीवर्धन कसं वाटलं नक्कीच बघा, आणि बीच पण मस्त वाटलं असेल. थोडीफार माहिती वगैरे सांगेन मी घरी गेल्यावरती, आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये बायोमध्ये संपूर्ण माहिती वगैरे आहे, तर नक्की जाऊन बघा. चला तर मग शॉर्ट पण बघा, ब्लॉग कंटिन्यू आता घरी एंडच होईल मस्त की झुमझाममध्ये. हा बघा हा श्रीवर्धन डेपो समोरच, आणि इकडे सरळ तुम्हाला श्रीवर्धन बीचसाठी जात असेल तर इकडनं, आणि इकडून ST तुम्हाला उतरवेल, इकडनं सरळ आलं तर. तर आता इथं उतरले, थोडा नाश्ता वगैरे करायला 5 वाजलेत, इथं नाश्ता वगैरे करून मग सरळ घरी. मग हा इकडून तुम्ही गेट बघित असाल, मेन गेट हा श्रीवर्धन बीचकडे जाण्यासाठी. इकडून जावं 10 मिनटं लागतात. रिक्षा वगैरे इकडून आहे किंवा इकडे रिक्षा स्टँड वगैरे आहे. काय काय काय
जिथे बघावं तिथे नुसते विण्या पोरींची तारीफ
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट.
करतो.
कमी नाही मित्रांनो, असं एवढा काय नाही, एवढा नाही.
नाही नाही, मित्रांची मित्र हे जीव आहेत आपलं, पोरी काय धोका देतात.
तर आता इथे जरा खायला बसला, इकडे जरा गप्पा चालू आहेत. पोरी बघितल्या मी, पोरी नो बघते ना, पोरी धोका देता धोका.
बोल बोल ना, बैल एकटा येत नाही का? काय मगाशी बोललास तू?
काय ते डायलॉग नाही तुला माहित.
भाई हा मग डायलॉग भारी मारला. काय बाय डायलॉग मारलेला
बैल एकटा येत नाही, जोडीने येतो.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं।
पहिले हे दोघांसाठी मारला ना डायलॉग, दोघांसाठी मारला.
बघा इकडे सर्व खाली.
तर मग चला मग संपूर्ण ब्लॉग आता म्हणजे समोसा वगैरे मागवलाय. मग इथून तुम्हाला मी सांगतो की इथून म्हणजे इथून उतरलं ना डेपोतून तर तुम्हाला प्रायव्हेट रिक्षा पण भेटू शकेल, आणि एंट्री फक्त टू व्हीलर्स म्हणजे कारसाठीच आहे, फोर व्हीलरसाठीच कार होती ना, फक्त कारवाल्यांनीच एंट्री आहे ना इकडून गेटून,
काय? हो, ते पण MH 06 असले तर त्यांना पैसे नाही.
पैसे नाही.
हा, बाहेरचे असतील ना MH 08 वर काही असतील त्यांच्याकडे 30 रुपये फक्त त्यांचा चार्ज आहे गाडी पार्किंगचा.
हां हां चार गाडी पार्किंगचा. तर बघितलं असं आहे. आणि तुम्ही इथून रिक्षाने आला ना तुम्हाला म्हणजे फ्री आहे, म्हणजे थोडेफार वगैरे द्यायला लागतील. मी तरी पण एका एकाची इथून 50 रुपये तिकीट तरी बघा रिक्षाची एवढी असेल. तर माहितीवर सांगेन अजून घरी गेल्यावर तुम्ही मग जेवढी एवढी मला भेटते वगैरे तेवढी माहिती तुम्हाला सांगतोय. आता इकडे आता आम्ही मस्त की खातो समोसा वगैरे काकून घेते मस्त आहे की मग टेस्ट वगैरे पण खूप चांगले आहे इकडे या उतरल्यावर.
मोबाईल काढा जड झालाय.
मग चला तर मग इथून खाऊन वगैरे जाऊया मस्त झुमझामध्ये घरी. तर वाजले 5:30, आलो जाताना भेटा. आणि मी जाताना गाडी चालवणार आहे विनय भाऊजी आपले रिस्टार्ट जसं की. तर आता याचे पण व्हिडिओ विनय भाऊजी
विनय भाऊजी
भाऊजी भाऊजी नाही अजून झालंय कोण भेटले नाही.
नाही, भाऊजी भाऊजी एवढं लवकर नाही होईल आपला कोण होईल?
आपल्यापेक्षा मोठा आहे तो, 26 वर्षाचा आहे.
26 वर्षाचा आहे ना,
मग
25 लागेल आता.
25 लाख, 25 लागेल हा.
लागेल.
आणि आता आमच्याशी 21 आहे. तर चला मग असं हसत मसत ब्लॉग बघितला असेल खूप खूप चांगला आहे की. तर शेवटपर्यंत भेटू मला डायरेक्ट घरी मस्त की झुमझाममध्ये.
तर मित्रांनो फायनली आलो घरी मस्त की किती वाजले आम्हाला 7 वाजले. आम्ही 1.5-1 तासामध्ये आलो, कारण इथून जवळ आहे ना, आम्ही 40 किलोमीटर आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कळवा. नवीन चॅनल असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, बेलघंटी वाजायला विसरू नका. आणि श्रीवर्धन बिच तुम्हाला कसं वाटला नक्कीच कळवा. आणि त्याच्याबद्दल परत सॉरी सांगतो, तर आपले 2 पॉईंट फिरण्या म्हणजे फिरायला नाही जमलं, कारण टाईम वगैरे खूप झालेला, कारण काळोख पण झाला असं खूप. यात्रा पण आम्हाला म्हणजे काळोखच तास 7 वाजले याला. पण पहिला ब्लॉग तुम्ही बघा, पहिला ब्लॉग तर आम्ही आमच्या गावाच्या परिसरात गेलो तर नक्कीच बघितलं असेल, तिन्ही पॉईंट वगैरे फिरलेलो. पण नक्कीच आपला प्लॅन झाला तर नक्कीच मी वगैरे दाखवेन. आणि मस्त वाटलं आणि तुम्हाला खर्च वगैरे नक्कीच समजलं असेल. आमचा म्हणजे इथून बाईकने गेलो तरी पण 350-400 रुपये झाला आमचा सगळ्यांचा. तर तुम्ही मुंबईवरनं कुठून म्हणजे पुणे वगैरे कुठून येत असाल तर नक्कीच तुम्हाला हा ब्लॉगमधून समजत असेल कसं वगैरे यायचा. आणि एंट्रीचा तुम्ही बघितलं असेल गेट वगैरे कसं जायचं ते आणि किती चार्ज वगैरे आणि रिक्षा उपलब्ध आहेत. आणि मस्त की आपल्या श्रीवर्धन डेपोपासून किती अंतरावरती नक्कीच समजलं असेल. आणि श्रीवर्धनला नक्कीच जा आणि खूप मस्त पर्यटन आहे फिरण्यासाठी आणि राहण्या वगैरेसाठी खूप म्हणजे मस्त आता रेट वगैरे पण आहे. कारण सॉरी त्याच्याबद्दल पण सांगायला विसरलो, कारण फिरायला तिकडे भेटलाच नाही, कारण लवकर लेटच झालं आम्हाला जायलाच. त्याच्यामुळे तर सर्वांना खूप खूप धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि असेच आपल्या कोकणकर सागरसोबत लास्टपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघत राहा आणि खूप खूप चांगलं चांगलं दाखवत जाईल. आत्ता बाई सुरुवात आहे मस्त की आता नवीन नवीन चांगले चांगले प्लॅन होतीलच जातील. कारण तर मित्रांनो आपलं कॉलेज असल्यामुळे जायला मिळलं नाही, कारण आता सुट्टी होती, 3 दिवस सुट्टी आता लागोपाठ. पण हा प्लॅन कसा वाटला नक्कीच कळवा, नक्कीच आवडल्यास नक्कीच कमेंट करायला पण विसरू नका. भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये असंच नवीन व्हिडिओमध्ये चांगला चांगला एकदम झुमझाममध्ये. Bye bye.